देशात लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि जिकडे तिकडे आपण पाहतोय विरोधकांचे आरोप सुरू आहेत की या देशाचं संविधान बदललं जाणार. जर 400 पार जर भारतीय जनता पक्ष गेला तर या देशाचं संविधान बदललं जाईल, असा आरोप एकीकडे होत आहे. किंवा सर्वसामान्य माणसामध्ये ही भीती निर्माण करण्याचं काम विरोधी पक्ष करताना दिसून येतात की या देशाचं संविधान बदललं जाईल. परंतु एक आपल्या लक्षात येतं की खरंच या देशाचं संविधान बदलता येते का? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय की लोकसभेच्या निवडणुका सुरू आहे. जिकडे तिकडे सोशल मीडियावरती आणि मीडियामध्ये संविधानाच्या बदलाच्या संदर्भाने काही मीम्स आणि काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. परंतु एक आपण लक्षात घेतलं पाहिजे, खरंच खरंच 400 पार झाल्यानंतर किंवा खरंच देशात संविधान बदलता येतं का? 400 पार झाल्यानंतरच नाही तर खरंच एकूणच देशाचं संविधान बदलता येतं का, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. संविधान 26 जानेवारी 1950ला या देशाला संविधान लागू झालं आणि त्यानंतर भारतामध्ये भारतीय दंड कायदा नियमानुसार आलेला आहे. आणि मग या कायद्याची अंमलबजावणी होत असताना 26 जानेवारीच्या नंतर स्वतंत्र भारतामध्ये आपण जेव्हा पाहतो जिकडे तिकडे खरं तर विचार स्वातंत्र्य असेल, धर्म स्वातंत्र्य असेल, हे सर्व भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळत गेलं. मग असं भारतीय संविधान जे समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय ही भूमिका मांडत असते, हे संविधान बदलता येतं का? तर 368व्या कलमाचा जर आपण विचार करायला गेलं तर 368वं कलम सांगते भारतीय संविधानामध्ये ज्या काही तरतुदी केल्या आहेत त्या तरतुदीमध्ये आपण बदल करू शकतो किंवा एखाद्या कायद्यामध्ये आपण बदल करू शकतो, हे भारतीय संविधान आपल्याला सांगतं. आणि मग कायद्यामध्ये जेव्हा बदल करतो, तरतुदीमध्ये जेव्हा बदल करतो, मग हा बदल खरंच संविधान बदलण्यासारखा आहे का? तर मुळीच नाही. भारतीय संविधान नाही तर जगात आपण कुठेही पाहायला गेलं, त्या देशाच्या संविधानाचा जर विचार करायला गेलं तर त्या आजच्या घडीला भारतीय संविधान बदलता येत नाही किंवा हे बदलणं इतकं सोपं नाही. बऱ्याच वेळा विरोधक असे आरोप करतात किंवा निवडणुकीच्या काळामध्ये अनेक वेळा विरोधकांना निवडणुका जिंकायसाठी असं हत्यार सापडत असतं. परंतु आपण सर्वसामान्य नागरिकांना मी सांगू इच्छितो या व्हिडिओच्या माध्यमातून, कुठल्याही देशाचं संविधान इतक्या सहजासहजी बदलता येत नाही. विशेषतः भारताचं संविधान इतक्या सहजासहजी बदलता येत नाही. काही तरतुदीमध्ये आपण बदल करू शकतो, परंतु संविधान बदलता येत नाही. त्या तरतुदी आपण काढून टाकू शकतो, एखादा कायदा काढून टाकू शकतो 368व्या कलमानुसार, पण संविधान बदलता येत नाही. त्याच्यानंतर आपण पाहतो की केशवानंद भारती खटल्याच्या नंतर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला होता की भारताच्या संविधानाच्या बदलाच्या संदर्भानं सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? सर्वोच्च न्यायालय म्हणतं की मूलभूत संरचनेमध्ये बदल करता येत नाही. परंतु मूलभूत संरचना काय आहे हे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले नाही, हे मात्र सत्य आहे. परंतु मूलभूत संरचना जर आपण ढोबळमानानं बघायला गेलं तर भारताची मूलभूत संरचना, या देशाचं प्रिअम्बल आपण पाहतो, संविधानाचं प्रिअम्बल जर आपण पाहिलं तर संविधानाचं प्रिअम्बल म्हणतं आम्ही भारताचे लोक आणि समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता या तत्वावर आधारित असलेलं हे संविधान हे मूळ खऱ्या अर्थानं ढाचा आपण त्याला म्हणतो. आणि हे प्रॅम्बलच्या माध्यमातून जर संविधानाचा मूळ ढाचा असेल तर हा मूळ ढाचा बदलता येत नाही. आणि तेवढंच नाही तर आपण अजून एक विचार करू शकतो की या देशाचं प्रास्ताविक, या संविधानाचं प्रास्ताविक जर आपण पाहायला गेलं तर हे प्रास्ताविक सांगतं की ह्या सर्व मूळ संरचनेला आपण हात घालू शकत नाही किंवा प्रास्ताविक हे या संविधानाचं मूळ संरचना आहे असं आपण म्हणू शकतो. आणि मग तेवढंच काय, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय आणि धर्मनिरपेक्षता या तत्वांना कुठेही आपण या तत्वाला आपण टाळू शकत नाही किंवा हे बदलू शकत नाही. म्हणजेच मूलभूत संरचना आपण बदलू शकत नाही. संविधानाच्या बाबतीमध्ये अजून एक आपल्याला सांगता येतं, प्रास्ताविकेत हे म्हटलेलं असलं तरी अजून एक आपण सांगू इच्छितो की आंतरराष्ट्रीय कायदा असतो. राज्यशास्त्रामध्ये आंतरराष्ट्रीय संबंध नावाचा विषय आहे आणि आंतरराष्ट्रीय संबंध नावाच्या विषयामध्ये आंतरराष्ट्रीय कायदा, आंतरराष्ट्रीय न्यायालय आहेत. आज जगामध्ये कुठल्याही देशाचं संविधान बदलून त्या देशातल्या लोकांना गुलाम करता येत नाही, कारण आंतरराष्ट्रीय कायदा सांगतो की कुठल्याही देशाचा व्यक्ती गुलाम झाला नाही पाहिजे किंवा त्या व्यक्ती समूहाला आपण गुलामीत नाही ढकललं पाहिजे. म्हणजे एकूणच काय तर देशाचं संविधान बदलता येत नाही, नव्यानं गुलामी येते अशी जी काही भीती आपण निर्माण करतो, जो काही बागुलबुवा निर्माण केला जातो, हे मात्र तितकं खोटं आहे, धांदात खोटं आहे की अशा प्रकारे काही करता येत नाही. कारण आंतरराष्ट्रीय समूह आपल्याकडे नजर ठेवून असतो, आंतरराष्ट्रीय कायदा आपल्यावर नजर ठेवून असतो आणि कुठल्या देशामध्ये आता पहिल्यासारखी गुलामी येते असं जेव्हा आपण लोकांना सांगत असतो तर हे चुकीचं असतं. कारण आंतरराष्ट्रीय कायदा आहे, आपले न्याय, हक्क, अधिकार त्या त्या देशातला मोठा समुदाय असेल, छोटा समुदाय असेल, आपले हक्क अधिकार आंतरराष्ट्रीय न्यायालयामध्ये मांडू शकतो. आणि मग आंतरराष्ट्रीय कायदा, आंतरराष्ट्रीय न्यायालय या सर्व गोष्टीवर लक्ष ठेवून असते. म्हणून ना देशाचं संविधान बदलता येतं, ना मूलभूत संरचना बदलता येते, ना या देशाचं संविधान बदलून नव्यानं गुलामगिरी आणता येते. आता या देशामध्ये कुठलीही गुलामगिरी येणार नाही, कारण आंतरराष्ट्रीय कायदा, आंतरराष्ट्रीय न्यायालय याच्यावर कडी नजर ठेवून असतात. एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.